नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते आजच्या या गुढीपाडवा विशेष सत्रामध्ये. आजकाल जोरदार एक गाणं गुढीपाडव्यावरचं चालू आहे, गुढी पाडवा पाडवा. हे गाणं कोणी लिहिलं माहिती? आपल्या लाडक्या कवयित्री, खानदेशच्या कवयित्री, अशिक्षित असल्या तरी जीवनाचा सार, जीवन जगण्याची कला आपल्याला त्यांच्या जाती जात्यावरच्या ओव्यांमधनं, छान छान गाण्यांमधनं, कवितांमधनं शिकवून जातात, अशा आपल्या लाडक्या बहिणाबाई यांनी. चला तर मग ऐकूयात तेच गाणं. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचं देणं सोडा मनातली आढी. ज्या मनात आपली जर एखादी अडी असेल कुणाबद्दलचीही किंवा एखाद्या प्रसंगाबद्दलची, ती सोडायची आणि हा गुढीपाडव्याचा सण साजरा करायचा, असा संदेश त्या या पहिल्याच कडव्यातनं देतात. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा. आपण म्हणतो ना रात गई बात गई, तसं गेलं ते वर्ष आणि गेली ती अढी. तुम्ही येरा हेरांवरी लोभ वाढवा वाढवा. तुम्ही सगळ्यांवरतीच तुमचा जिव्हाळा, प्रेम आणि लोभ वाढवा वाढवा. अरे उठा झाडा अंग, अरे उठा झाडा अंग, गुढी पाडव्याचा सण. अरे उठा झाडा अंगण, गुढी पाडव्याचा सण, आता अंगण झाडूनी गेली राधी महारा महारीण. जसं घरात एक जी मोठी बाई असते, आजी असते किंवा आई असते, ती सणासुदीच्या दिवशी सकाळपासूनच घाशा लावते की ते उठा रे उठा रे, अंथरुण सोडा, अंथरुणा पांघरुणांच्या घड्या घाला आणि सणाची तयारी करा, आंघोळी पांघोळी करा. तेच कुठेतरी या बहिणाबाई या कडव्यातनं सांगताय. अरे उठा झाडा अंग, अंग म्हणजे अंगण, गुढी पाडव्याचा सण, आता अंगण झाडूनी गेली राधी महारीण. कसे पडले घोरत, कसे पडले घोरत, असे निसये लावली, हा हा म्हणता गेला रे राम प्रहार निघून. हा हा म्हणता राम प्रहार निघून गेला. आता पोथारा रे घर, सुधारा रे पडझडी, करीसन सारवण, दारी उभारा रे गुढी. आता पोथारा रे घर म्हणजे पूर्वीची मातीची घरं होती, त्याच्या भिंती पांढऱ्या शुभ्र मातीनं छानपैकी सा खाली जमिनीला सारवलं जायचं आणि भिंतींना पोथारलं जायचं. ती पोथारा आणि जिथे कुठे भेगा पडलेल्या आहेत ते पण सुधारा. करीसण सारवण, दारी उभारा रे गुढी. चैत्राच्या या उन्हामध्ये, चैत्राच्या या उन्हामध्ये जीव भये कासाईस, राम नाम घ्या रे आता रामनवमीचा दिस. म्हणजे चैत्र चैत्र पाडव्यानंतर नऊ दिवसांनी रामनवमी येणार आहे आणि जर तुम्हाला ही उन्हाची कहाली जाणवत असेल तर रामाचं नाव घ्या, आता लवकरच नाम रामनवमीचा दिवस येईल.
पडी जातो तो पाडवा. हे कडवं खूप सुंदर आहे, खूप छान अर्थ त्या याच्यातनं सांगतात, ते जरूर ऐका. पडी जातो पडी जातो तो पाडवा, करा माझी सुधारणी. आता गुढी पाडव्याले म्हणा गुढी उभारणी. पडी जातो तो पाडवा, करा माझी सुधारणी. आता गुढी पाडव्याले म्हणा गुढी उभारणी. काय लोकाची बी तऱ्हा, कसे भांग घोटा पेले, उभा जमिनीच्या मधी, उभा जमिनीच्या मधी आड म्हणती उभ्याले. असं म्हणूनही कधी जसं उभ्याले आडवा, गुढी उभारते त्याला कसं म्हणती पाडवा. पाडवा ह्या शब्दाचे दोन अर्थ ह्या कडव्यातनं त्यांनी वर्णन केलेले आहेत. जसा शेतामध्ये आड असतो, पाण्याचा आड, तो जमिनीच्या आतपर्यंत खोलवर बांधलेला असतो किंवा खोलवर खोल खोदून तो बनवलेला असतो, म्हणजे तो उभाच्या उभा असतो, तरी सुद्धा त्याला आडवा, आड, आडवा असं म्हटलं जातं. तसंच ही गुढी उभारली जाते तरी तिला पडण्याच्या क्रियापदासोबत असं पाडवा का म्हणतात असं त्या म्हणतायत. आणि त्या अनुषंगानं त्या हेही म्हणतायत की आपण गुढी पाडवा म्हणण्याऐवजी गुढी उभारणी असं म्हणायला हवं. खानदेशात बऱ्याचदा दुकानं जेव्हा लोक बंद करतात रात्रीच्या वेळेस, तेव्हा ते असं नाही म्हणत की चला आता दुकान बंद करूया, ते म्हणतात दुकान वाढवूया. नारळ फोडणं हा जो वाक्प्रचार आहे त्याऐवजी म्हटलं जातं नारळ वाढवा. हाच संदेश कुठेतरी या कवितेच्या या शेवटच्या तीन कडव्यातनही कवयित्री बहिणाबाई सांगत आहेत की जे एखादं शुभ कार्य किंवा शुभ विधी आहेत त्यांना खूप पॉझिटिव्हली म्हणायला हवं, instead of saying something negative की गुढी पाडवा म्हणजे गुढी पडणं, त्यापेक्षा गुढी उभारणी म्हणा. आणि आड जो आपल्याला पाणी देतो, पाणी म्हणजे जीवन, त्याला आडवा आड म्हणण्यापेक्षा तो पण उभाच असतो, म्हणून ते शब्द थोडेसे बदलून ह्या खानदेशी अहिराणी भाषेत ते वापरले जातात, म्हणून त्याला गुढी उभारणी असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आजची ही कविता कशी वाटली हे अभिप्राय देऊन जरूर कळवा. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, गुढीपाडव्याच्याही हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Stay tuned till next video and goodbye.